India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
हिंदवी स्वराज्य स्थापून स्वराज्य स्थापून मोठ्या हिमतीन शूर शिवजीन शूर शिवजीन राज्याभिषेक समारंभ खास केला यथाविधी रायगड किल्ल्यास. एक शिवशाहीचा इतिहास जी जी र जी जी जी, एक शिवशाहीचा इतिहास र जी र जी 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 जी. कोण मानित नाही कोणाला, देवादिकाला देश धर्माला. कोण मानित नाही कोणाला, देवादिकाला देश धर्माला. जुलूम जबरदस्ती अन्याय फार, असा भूमीवर वाढता भार. देवाला घ्यावा लागतो अवतार जी जी जी, देवाला घ्यावा लागतो अवतार जी र जी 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 जी. या न्यायाने शहाजी राजे व जिजाईंचे पोटी शिव अवतार झाला. या शिवाजीबरोबर सह्याद्रीच्या दरीखोऱ्यातील बाजी, तानाजी, येसाजी, सूर्याजी, फिरंगोजी यांसारखे मर्द मावळे स्वातंत्र्यासाठी देहाची कुर्बानी करण्यास तयार झाले आणि त्यांनी आणि त्यांनी स्वराज्याचं बांधून तोरण स्वराज्याचं बांधून तोरण प्रथम तोरणाला हो, प्रथम तोरणाला हो. गड किल्ले घेऊन स्वराज्याचा झेंडा फडकला, झेंडा फडकला. पण आर्थिक प्रश्न महत्त्वाचा, पण आर्थिक प्रश्न महत्त्वाचा भासू लागला हो र जी जी जी. पण आर्थिक प्रश्न महत्त्वाचा भासू लागला हो जी जी. हिम्मत मर्दा तो मदत खुदा. याच वेळी विजापूरहून निघालेला कल्याण खजिना स्वराज्याच्या कल्याणाकरता लुटण्याचा सुयोग आला आणि या लुटीत आणि या लुटीत शिवाजीचे वर्णगुण किती, न्याय आणि नीती सदाचार प्रीती, न्यायनीती सदाचार प्रीती. कल्याण खजिन्याच्या लुटीत एक महान तरुणी लाभली रूपाची खान, पण तिच्या पुढे न मुनिमान, पण तिच्या पुढे न मुनिमान. मानुनी तिला माते समान, माते समान. परस्त्रीचा या केला बहुमान, असा शिवराय चरित्रवान रे जी रे जी जी जी. असा शिवराय चरित्रवान रे जी जी जी, असा शिवराय चरित्रवान रे जी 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 जी. जय भवानी, जय शिवाजी, शिवाजी महाराज की जय.